ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सरपंच चंद्रकांत मुंगसे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावाला लाभलेले सर्व प्रशासकीय अधिकारी, मंडल अधिकारी सुनील खंडागळे, तलाठी भाऊसाहेब बालाजी मलदोडे, ग्रामसेवक संतोष उल्हारे, डॉक्टर अजित गवळी, कृषी अधिकारी गोरक्षनाथ काळे, शिक्षणभूषण बाजीराव पाटील मुंगसे, ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक जनार्दन कदम, मेजर संजय काळे, मेजर सोमनाथ मुंगसे, मेजर दत्तात्रय कुटे, सुनील शेठ मुथा, कडूभाऊ दळवी, महादेव पुंड, उपसरपंच बाळासाहेब मुंगसे, युवा नेते फकीरचंद हिवाळे, बाळासाहेब म्हस्के, संजय कुटे, शिवाजी ससाने तसेच आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून ध्वजाला सलामी दिली. यावेळी राष्ट्रगीत म्हणण्यासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळेचे विद्यार्थी व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत व आभार ग्रामसेवक संतोष उल्हारे यांनी मानले. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या वतीने जय जवान जय किसान, भारत माता की जय, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो अशा घोषणा देत गावभर प्रभात फेरी काढण्यात आली. शाळेच्या परिसरात सडा रांगोळी काढत भव्य सजावट करण्यात आली होती. यानंतर शाळेत आलेल्या मान्यवरांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक सतीश भोसले सर यांनी करत विविध उपक्रमाचे आयोजन केले. याही ठिकाणी सरपंच चंद्रकांत मुंगसे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जनगण मन, राष्ट्रगीत मुलांनी म्हणत ध्वजाला सलामी दिली. शाळेच्या ग्रामस्थांच्या वतीने विविध स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला. तर विविध मुलांनी आपले प्रजासत्ताक दिनानिमित्त मनोगत व्यक्त केली. अशा अनेक उपक्रमांनी शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने बन्सी पाटील मुंगसे, व्यावसायिक संघटनेचे किशोर मुंगसे, युवा नेते निलेश कोकरे, आकाश चेडे, बळीराज्य संघटनेचे मच्छिंद्र मुंगसे, ज्येष्ठ पत्रकार बन्सी येडके, मधुकर देवा तांदळे, अनवर सय्यद, दत्ता पाटील मुंगसे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत ससाने, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ मुंगसे, गोरक्षनाथ नांगरे गुरुजी, भगवान मुंगसे, भीमराज मुंगसे, नागेबाबा मल्टीस्टेटचे पांडुरंग येडके आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिन सोहळा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी Bhausaheb Sawant sir, Bathuel D Hiwale, Dattatray Dhamane, Karande madam, Shrimati Kadam madam आदी शिक्षकांनी कष्ट घेत सहकार्य केले. तर विकास सेवा सहकारी सोसायटीच्या व दिलदार सय्यद यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. दैनिक लोकपरिवर्तनसाठी नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण, बालाजी देडगाव.